हरिओम, नमस्ते. आज आपण पूर्ण शरीराचं स्ट्रेचिंग करणार आहोत. सुरुवात करूया. साधी मांडी घालायची आहे. हाताची ध्यान मुद्रा, पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद. श्वासाकडे लक्ष द्या. हळूहळू श्वास घ्या, सावकाश सोडा. तीन ओंकार म्हणून सुरुवात करायची आहे. श्वास सोडा, घ्या. अ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरवे नमः. श्री गुरवे नमः. हात डोळ्यांवर, सावकाश बाजूला. हरिओम. दोन्ही पाय समोर घ्यायचे, पाय जवळ आणि उभं राहायचे.
दोन्ही पाय जवळ, दोन्ही हात समोर, बोटे एकमेकांमध्ये गुंतवा, तळवे उलटे करून श्वास सोडा. श्वास घेत दोन्ही हात वर, वरच्या बाजूने हातांना ताण द्यायचा आहे. श्वास घेत टाचा वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पायामध्ये अंतर घ्यायचंय, डावीकडे उजवीकडे वाकायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत दोन्ही हात खाली, पाय जवळ, हात कमरेवर, पायांमध्ये थोडं अंतर घ्यायचंय, समोर बघत खाली वाकायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. पायामध्ये अंतर घ्यायचे, पाय बाहेरच्या बाजूला फिरून घ्यायचे, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. श्वास सोडत खाली, डाव्या पायाला उजवा हात आणि उजव्या पायाला डावा हात टेकवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात खाली होल्ड करायचे. पायामधलं अंतर वाढवता येत असेल तर वाढवा. कोपर जमिनीवर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड करूया. पाच, चार, तीन, दोन, एक. कोपर सरळ. हळूहळू दोन्ही पाय जवळ घ्या. श्वास सोडा आणि श्वास घेत सरळ. दोन्ही हात बाजूने खाली, पाय जवळ. रोज सकाळी साडेसात वाजता लाईव्ह योगा क्लास असतो, सोमवार ते शुक्रवार. तुम्ही जॉईन करू शकता किंवा ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करू शकता. आता गुडघा पोटाजवळ घ्यायचा. एक, तोल जात असेल भिंतीचा आधार घ्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. पायामधलं अंतर वाढवायचे, जेवढं शक्य आहे तेवढं वाढवा. गुडघ्यांमधून बेंड करायचे. हाताचा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ. एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. खाली बसायचंय. दोन्ही पाय समोर.
पाठ सरळ, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पुढे मागे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. पाय वर घ्यायचा आहे, थोडा वेळ होल्ड करायचा आहे आणि खाली. डावा पाय वर. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. उजवा पाय वर. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. परत डावा पाय वर घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ घ्या. गुडघे वर खाली करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय समोर. वरचा पाय दुमडून घ्यायचा आहे, खालचा पाय दुमडून घ्या. गुडघ्यांवर गुडघे आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. एक हात मानेच्या खाली ठेवायचा आहे पाठीवर आणि एक हात मागून कमरेवर. हात एकमेकांच्या दिशेने आणायचे आणि बोटा पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड करायचं आहे. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. दोन्ही हात सरळ आणि खाली. आता जो हात खाली होता तो वर घ्यायचा आहे मानेच्या खाली. दुसरा हात फिरवून पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. दोन्ही हात सरळ खाली. एक एक पाय सरळ करून घ्यायचा आहे. आता जो पाय खाली होता तो वर घ्यायचा आहे, जो वर होता तो खाली घ्यायचा आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, एक हात वरून मागे, एक हात खालून मागे, बोट एकमेकांना पकडण्याचा प्रयत्न करायचा आणि होल्ड करायचे. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. दोन्ही हात बाजूला, श्वास सोडत खाली. श्वास घेत हात वर, वरचा हात खाली, खालचा हात वर घ्यायचा आहे आणि बोटं पकडण्याचा प्रयत्न करायचा. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ आणि सावकाश खाली. सावकाश श्वास सोडा आणि दोन्ही हात दोन्ही पाय सरळ. पायामध्ये अंतर घ्यायचे, जेवढं शक्य आहे तेवढं अंतर घ्या. मांडीच्या खालच्या भागामध्ये ताण जाणवेल. दोन्ही हात हळूहळू पुढे न्यायचे, पाठ सरळ, होल्ड करा. दहा, श्वासाकडे लक्ष द्या. पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. अजून थोडं पुढे जायचंय. कोपर खाली टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. श्वास सोडा, दोन्ही पाय जवळ. वज्रासनामध्ये बसायचे. दोन्ही हात समोर, बोटे एकमेकांमध्ये गुंतवा, तळवे उलटे करून श्वास सोडा. श्वास घेत दोन्ही हात वर. आता आपल्याला वज्रासनामध्ये उठायचे आणि खाली बसायचं. एक, दोन, तीन, चार, सावकाश करा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात मागे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे जेवढा शक्य आहे तेवढं. होल्ड करूया. पाच, चार, तीन, दोन, एक. श्वास सोडत हात समोरून खाली जमिनीवर, कपाळ जमिनीवर, रिलॅक्स. श्वास घेत मानवर आणि दोन्ही हात जवळ. एक लांब श्वास सोडा आणि खोलवर श्वास घ्या. रिलॅक्स. मार्जरासनामध्ये यायचंय. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. रिलॅक्स. साधी मांडी घालून बसायचंय. कपालभाती करणार आहोत. त्याच्या आधी दीर्घ श्वसन, हाताची ध्यान मुद्रा, शोल्डर रिलॅक्समध्ये ठेवायचे, पाठ रिलॅक्समध्ये. लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. अजून एक लांब श्वास घ्या, सावकाश सोडा. लांब श्वास घ्या, सोडा. कपालभाती करणार आहोत. दोन्ही हात गुडघ्यांवर द्रोण मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत. शोल्डर रिलॅक्समध्ये श्वास घ्या. श्वास घ्यायचा आहे आणि पोटाला झटके द्यायचे.
रिलॅक्स. अजून एक लांब श्वास घ्या. रिलॅक्स. पोट रिलॅक्स करायचे. पोट सैल सोडा. रिलॅक्समध्ये बसा. लांब श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. श्वास घ्या, सावकाश सोडा. रिलॅक्स. शेवटचे तीन ओंकार म्हणणार आहोत. हाताची ध्यान मुद्रा, शोल्डर रिलॅक्स, मान पाठ सरळ, डोळे बंद. श्वास सोडा, श्वास घ्या. ओम शांती शांती शांती. श्वास घेत दोन्ही हात बाजूने वर, शरणागत मुद्रा, कपाळ आणि नमस्कार जमिनीवर.
आजचा केलेला योगाभ्यास धरणी मातेला अर्पण, विश्वकल्याणक शक्तीला नमन, पृथ्वी मातेला वंदन. मानवर श्वास घेत सरळ, दोन्ही हात वर, श्वास सोडत हात बाजूने ध्यान मुद्रेत. दोन्ही हाताची घसरण करायची आहे. हात डोळ्यांवर, हात सावकाश बाजूला आणि हळूहळू डोळे उघडा. हरिओम. उद्या भेटूया साडेसात वाजता लाईव्ह योगा क्लासमध्ये. चॅनल Subscribe करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. धन्यवाद.